मित्रांनो, आनंद म्हणजे नेमकं काय? हा आनंद वेगवेगळ्या प्रकारचा असतो, ज्याला शब्दात व्यक्त करणे कठीणच. जी गोष्ट आपल्याला समाधानी करते त्याला आनंद म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, हा आनंद देश पातळीवरही मोजला जातो. आता तुम्ही म्हणता हे प्रत्येकाला जाऊन विचारलं जातं का? तर तसं नाही. हा एक रिपोर्ट असतो जे United Nation Sustainable Development Solution Network हे जगासमोर मांडत असतं. ह्या रिपोर्टला World Happiness Report असं म्हटलं जातं. चला तर मग जाणून घेऊया हा रिपोर्ट असतो तरी काय आणि Pakistan या रिपोर्टनुसार आपल्या भारतापेक्षा आनंदी का?
आनंदाला मोजलं कसं जातं आणि विविध देशांमध्ये याची तुलना कशी केली जाते?
मित्रांनो, या आनंदाला मोजण्यासाठी सहा निकषांची गरज असते. नंबर एक, G D P per capita म्हणजे प्रतिव्यक्ती G D P. G D P दाखवलेल्या सूत्राप्रमाणे मोजला जातो. नंबर दोन, हेल्दी लाईफ एक्सपेक्टन्सी म्हणजे निरोगी जीवनाची अपेक्षा. नंबर तीन, सोशल सपोर्ट म्हणजे सामाजिक समर्थन. नंबर चार, freedom to make life choices म्हणजे जीवन निवडीचे स्वातंत्र्य. नंबर पाच, जनरॉसिटी म्हणजे औदार्य. आणि नंबर सहा, परसेप्शन ऑफ करप्शन म्हणजे भ्रष्टाचाराची धारणा. मित्रांनो, पहिल्या दोन निकषांना गृहीत धरून मोजलं जातं आणि बाकीच्या निकषांचा सर्वे केला जातो. या सर्वेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तुम्ही व्हिडिओ थांबून वाचू शकता. या सर्वेमध्ये झिरो ते दहा या अंकांचा वापर केला जातो. झिरो म्हणजे एकदम खराब आणि दहा म्हणजे एकदम चांगलं असं समजलं जातं. या अंकांच्या आधारे एक फायनल स्कोअर बनवला जातो व त्यानंतर या गुणांची सरासरी काढून झिरो ते आठ या अंकामध्ये मोजले जातात. हा रिपोर्ट पाहिला तर
Finland हे सर्वात टॉपला आहे आणि Afghanistan पाहिलं तर सर्वात खाली आहे. आणि आपल्या भारताचा रँक हा एकशे सव्वीसावा आहे आणि Pakistan चा रँक हा एकशे आठवा आहे.
मित्रांनो, कोणत्याही रिपोर्टवरून आपण कोणत्याही देशातील लोकांचं आनंदी असणं व दुःखी असणं कोणत्याही रिपोर्टवरून आपण ठरवू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.